श्री स्वामी समर्थ. आजचे राशीभविष्य चोवीस जुलै दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, amrutvani या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. बारा राशींच्या जीवनात ग्रहस्थिती आज कसा परिणाम करणार, आज कोणती नवे अनुभव मिळणार आणि कोणत्या शक्यता अचूक ठरणार याचा अंदाज घेण्यासाठी जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. स्वामींचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी कायम राहील. मेष, मित्र योग्य वेळी मदतीला धावून येतील. आरोग्यात सुधारणा होईल. जोडीदाराशी ताळमेळ साधाल. सामाजिक भान राखून वागाल. आध्यात्मिक आवड वाढीस लागेल. दिनक्रम व्यस्त राहील. घरातील मोठ्या कामांना गती येईल. चौकसपणे गोष्टी जाणून घ्याल. काही गोष्टींचा धूर्तपणे विचार करावा. वृषभ, मोठ्या व्यवहारात सतर्कता बाळगा. सतत खटपट करत राहाल. उत्तम कौटुंबिक सौख्य लाभेल. वाहन जपून चालवा. घरातील जबाबदारी पार पाडाल. परनिंदा चांगली नाही. मेहनतीला योग्य फळ मिळेल. व्यवहारात पारदर्शकता हवी. व्यावसायिक अधिकार प्राप्त होतील. आर्थिक परिस्थिती सुधारली जाईल. मिथुन, टीमवर्कमधून कामे पूर्ण कराल. आहारावर नियंत्रण ठेवा. मनातील प्रेमभावना वाढीस लागेल. आर्थिक गणित जमेल. समोरच्या व्यक्तीला जाणून घ्या. वरिष्ठांची कौतुकाची थाप पाठीवर पडेल. साहस करताना सारासार विचार करावा. कामातून मनाजोगा आनंद मिळेल. धार्मिक ग्रंथांचे वाचन कराल. आध्यात्मिक बळ वाढेल. कर्क, अति आनंदाच्या भरात शब्द देऊ नका. मानसिक शांतता लाभेल. अगोचरपणा करून चालणार नाही. अविश्वास दाखवू नका. वरिष्ठांचे शब्द प्रमाण मानून चालावे. केलेल्या कामाचे कौतुक केले जाईल. वैचारिक दृष्टिकोन बदलला जाईल. मुलांची कृती मनाला लागू शकते. मुलांशी खेळण्यात वेळ घालवावा. सिंह, दिवस अनुकूल जाईल. चांगला लाभ मिळवण्यासाठी अधिक प्रयत्न करा. मन शांत ठेवा. हाताखालील लोकांवर विश्वास ठेवताना सावध राहा. वादाच्या मुद्द्यात जिंकाल. चांगली संगत लाभेल. जोडीदाराचा सुस्वभावीपणा दिसून येईल. काही गोष्टींचा शांतपणे विचार करावा. मन विचलित होईल. कन्या, जुन्या कामातून लाभ होईल. तुमची हौस पूर्ण होईल. काही चांगल्या बातम्या कानावर येतील. अति जोखीम पत्करू नका. प्रिय व्यक्तीच्या सहवासाने भारावून जाल. इच्छा नसताना एखादे काम करावे लागू शकते. किरकोळ दुखण्यांकडे दुर्लक्ष करू नका. घरगुती वापराच्या वस्तू खरेदी केल्या जातील. तूळ. कौटुंबिक जबाबदारी वाढेल. सर्वांशी गोड बोलणे ठेवाल. नवीन संधी चालून येईल. उधारी चुकती कराल. भावंडांना मदत करावी लागेल. मानसिक चिंता वाढू शकते. दिवसभर कार्यरत राहाल. बाहेरील अन्नपदार्थ खाणे टाळा. पोटाचे किरकोळ आजार संभवतात. आवडते पुस्तक वाचायला मिळेल. वृश्चिक. अति हुरळून जाऊ नका. प्रेमाच्या दृष्टीने मैत्री लाभेल. जुन्या मित्राची अचानक गाठ पडेल. झालेली चूक कबूल करावी लागेल. वरिष्ठांच्या मर्जीचे पालन करावे लागेल. आपले मत इतरांवर लादू नका. मुलांचे वागणे विरोधी वाटू शकते. जोडीदाराविषयी मतभेद वाढू शकतात. धनु. कामातील अडथळे दूर होतील. अति भावनाविवश होऊ नका. ज्येष्ठांशी वाद टाळावेत. ठाम निर्णय घ्यावेत. कलाक्षेत्रात प्रशंसा होईल. कामे थांबू नयेत याची काळजी घ्यावी. वैवाहिक सौख्य लाभेल. भावंडांचे उत्तम सौख्य लाभेल. काही गोष्टीत तडजोडीला पर्याय नाही. भागीदाराशी वाद होईल. मकर. कामे संथगतीने पार पडतील. मनातील बोलण्यासाठी उत्तम वेळ आहे. नसत्या फंदात पडू नका. नवीन वलय प्राप्त होईल. कामातील उत्साह कायम ठेवावा. आपलेच म्हणणे खरे कराल. दिवस जोडीदाराच्या स्तुतिपठणात जाईल. कटुता टाळण्याचा प्रयत्न करावा. कौटुंबिक प्रश्न समोर येतील. कुंभ. बऱ्याच दिवसांनी भावंडांची भेट होईल. कलेचे योग्य प्रशस्तीपत्रक मिळेल. सामाजिक सेवेत सहभाग नोंदवाल. कौटुंबिक वातावरण प्रसन्न राहील. जोडीदाराशी प्रेमळ गप्पा माराल. नातेवाईकांचे प्रश्न जाणून घ्या. सहकुटुंब सहलीचा बेत आखाल. दुचाकी वाहन चालवताना काळजी घ्या. प्रेमात गोडवा वाढेल.
मीन, स्वतःवर विश्वास ठेवावा. कामाचा वेळ वाढवावा लागेल. मेहनतीची दाद घेतली जाईल. मौलिक सल्ला घ्यावा लागेल. इतरांना मदत केल्याचा आनंद मिळवाल. स्वतःच्या विश्वात रमून जाल. बोलताना शब्दांचे महत्त्व लक्षात घ्या. उतावीळपणे कामे करणे टाळावे. खर्च करताना मागचा पुढचा विचार करावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.